केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने अमरावतीत काँग्रेस आक्रमक झाली आहे. अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने केली, तर अमित शहा यांच्या वक्तव्याचा काँग्रेसने निषेध केला. तसेच परभणी येथे आंबेडकरी अनुयायांच्या आंदोलनात सहभागी असलेल्या निरपराध लोकांवर सुरू असलेल्या कारवाई थांबावी अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे काँग्रेसने लावून धरली. यावेळी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. सर अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर आक्रमक उग्र आंदोलन करू असा इशारा काँग्रेसने दिला.
माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
अमित शाह माफी मागो, माफी मागो, माफी मागो,
अमित शाह माफी मागो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.